चार चार सऱ्या प- पाडायला लागतो ते.
तिकडेच टाकला असता.
हम्म.
आम्ही निघालोय बघा. इकडे ऊस, इकडे ऊस.
ऊस दाखवा इकडे आपल्याकडला मोठा.
<laughs>
हा. बघा म्हणा.
बघा बघा,
काय गाडीला
घरचे बूट ठेवला नव्हता घरात.
नाही नाही दारात टाकलं.
ऊस आहे का ह्यो? बोशा
हा?
नाही.
ऊसच आहे की.
हा ते.
होतं ना.
बसे ना.
पांढरा लाल गाय ते खायला चांगलं.
हम्म
अजून खायला आला नाही ना. काय आता मावशी व्हिडिओ मावशीलाच पाठवायचं.
ही बघा केळीची झाडं.
ये तसंच केळी.
कापले वाटतं बाबांनी. कोकण येणार आहे का कोकण?
कोकाचं भाजी नाही करत अजून, ते तयार व्हायचं आहे, आता
नेतेस का तू?
झाला.
नाही चालत.
झालंय.
संपली की केळी.
त्याचं संपले, काढायला येते ती.
तिथं पण आहेत केळी.
मस्त कापून.
नाही आले.
हे काय हळद आहे का?
हो.
हे मोदक करताना वापर आहे. हे हळदीची पानं ठेवायची चाळणी, त्याच्यावर मग हे ठेवायचं
ते आता दोन कोण कोण आणून द्या?
मोदक.
आमच्या तर वांढराने खाल्ले.
किती वर्ष एकदा लावलंय ते आणता.
हे तयार झालंय काय केळी?
कुठं आहे?
कुठं जायचंय?
काय व्हायचं अजून?
कुठं तयार झालं?
नाही, हे एवढ्या एवढीशी केळी ना हो.
बारके.
पाण्याची हिर, चिमणीची घरटी बघ.
तिथपर्यंत ते काकाच चिमणीचे घर बघ ते.
चिमणीची घरटी बघा.
पाण्याचा चेंबर.